नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मानव विकास अंतर्गत जिल्हा परिषद शाळा महादेव वस्ती नेर येथे माजी जिल्हा परिषद सदस्य आनंद पाटील यांच्या शुभ हस्ते सायकल वाटप. जिल्हा परिषद शाळा महादेव वस्ती नेर येथे मानव विकास अंतर्गत इयत्ता आठवी मधील सहा गरजू विद्यार्थ्यांना दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद सदस्य आनंद पाटील यांच्या शुभ हस्ते सायकल वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच दयाराम चव्हाण हे होते. प्रमुख अतिथी म्हणून सरपंच गायत्री देवी जयस्वाल या होत्या. तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोनल बदाने, सामाजिक कार्यकर्ते निंबा खलाने उपस्थित होते. शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उप शिक्षणाधिकारी संजीव विभांडिक, गट शिक्षणाधिकारी विठ्ठल घुगे तसेच शिक्षण विस्तार अधिकारी सत्यलाल कोळी यांच्या विशेष प्रयत्नातून व केंद्रप्रमुख संगीता दुसान यांच्या सहकार्याने शाळेतील मुलींना शिक्षणात कोणत्याही प्रकारचा खंड पडू नये म्हणून तसेच शाळेत येण्या जाण्यासाठी सोयीचे व्हावे म्हणून सायकल वाटप करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक रामभाऊ पाटील यांनी मांडले. शाळेतील मुली लांबून शेतातून पायी येत असत, तसेच त्यांचे शिक्षणात खंड पडू नये या बाबी गट शिक्षणाधिकारी विठ्ठल घुगे यांच्याकडे मांडल्या होत्या. मुलींच्या शिक्षणात प्रोत्साहन मिळावे यासाठी आदरणीय गट शिक्षणाधिकारी विठ्ठल घुगे यांनी या प्रस्तावाचा सकारात्मक विचार करून शाळेत सायकल मंजूर केल्या. शाळेचे मुख्याध्यापक विनोद कुवर यांनी योजनेचे महत्व आणि हेतू उपस्थित पालकांना सांगितलं. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सपना पवार यांनी आणि अनिल साळुंके यांनी केले, तर सूत्रसंचालन योगेश कोळी व आभार जगदीश बोरसे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक तसेच विकास सोनवणे, शोभा पाटील, चित्राबाई गायकवाड यांनी प्रयत्न केले. यावेळी पालकांनी तसेच विद्यार्थिनींनी प्रशासनाचे आभार मानले. कार्यक्रमावेळी ग्रामस्थ संजय माळचे, अंजुबाई माळचे, सुमन भिल, निलेश बदाने, लालचंद गायकवाड, विलास माळचे इत्यादी उपस्थित होते. आर व्ही ट्वेंटी टू न्यूज साठी संकेत बागेरच्या, नेर, धुळे.